नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत रेल्वेमध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो जवळपास दहा हजार प्लस जागेची तुम तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दहावी आणि I T I pass असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जी जाहिरात आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत रेल्वेमध्ये या ठिकाणी notice railway R R B यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला recruitment of A L P assistant loco pilot यांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ही जाहिरात आहे ती एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजी त्याचे notification आलं होतं. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला बारा चार दोन हजार पंचवीसपासून ते अकरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लास्ट पेमेंट असताना मित्रांनो तेरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी पेमेंटसुद्धा तुम्ही करू शकता. यामध्ये पोस्ट असणार आहेत, एकच पोस्ट असणार आहेत असिस्टंट लोको पायलट. यामध्ये पेमेंट असणार आहेत लेवल दोनमध्ये एकोणीस हजार नऊशेपासून तुमच्याकडे पेमेंट असणार आहेत. यामध्ये अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. एकूण वेकन्सी असणार आहेत मित्रांनो नऊ हजार नऊशे सत्तर या ठिकाणी जागेची पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आर आर बीच्या जे झोन असतात त्या झोन वाईज तुम्हाला कॅटेगरी वाईज या ठिकाणी ॲनेक्सर बी दिलेले आहेत, ते तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कॅन्डिडेट अप्लाय करू शकता. म्हणजे मा संपूर्ण भारतातून कोणताही विद्यार्थी कुठेही अप्लाय तुम्ही करू शकता. एज असणार आहे अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. जर एस सी एस टीमध्ये असेल तर पाच वर्ष सवलत आहे आणि ओ बी सीमध्ये असेल तीन वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्र तुम्हाला बर्थ डेटचा जो विषय घेतला तर मित्रांनो बर्थ डेटमध्ये अठरा ते तीस वर्षेमध्ये ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू सी विद्यार्थी असतात. त्यासाठी मित्रांनो दोन सात पंच्याण्णवपासून ते डेट यामध्ये मित्रांनो तुमच्या बर्थ डेट जर बघितली मित्रांनो तुम्हाला अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो यू यू आर म्हणजे अनरिझर्वड यू आरच्या पोस्ट अस यू आर कॅन्डिडेटसाठी मित्रांनो जन्म तारीख असणार आहेत दोन सात पंच्याण्णवपासून ते एक एक दोन हजार सातपर्यंत. ओ बी सी नॉन क्रिमिनल असेल दोन सात ब्याण्णवपासून ते एक सात दोन हजार सातपर्यंत आणि एस सी एस टीसाठी मित्रांनो तुम्हाला दोन सात नव्वदपासून ते एक सात दोन हजार सातपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो तुमचा एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे मित्रांनो दहावी पास बरोबर तुमचा या ठिकाणी I T I किंवा या ठिकाणी डिप्लोमा आणि डिग्री तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे मित्रांनो फी पाचशे रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला open O B C E W S कॅन्डिडेटसाठी असणार आहेत. जेंट्ससाठी मित्रांनो पाचशे रुपये फी रिफंडेबल असणार आहेत. यामध्ये तुम्हाला फॉर्मवरती या ठिकाणी तुम्हाला जे बँक डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर S C S T ex serviceman आणि ऑल इन फिमेलसाठी किंवा ट्रान्सजेंडरसाठी तुम्हाला या ठिकाणी दोनशे पन्नास रुपये ही फी रिफंडेबल फी असणार आहेत. ही की से फर्स्ट स्टेट स्टेटमधून जे विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेत त्यांना या ठिकाणी तुम्हाला फी रिफंड मिळणार आहे. निवड प्रक्रिया मित्रांनो, निवड प्रक्रिया computer based exam C B T होणार आहेत वन, त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये सी बी टी टू, त्याचमध्ये कॉम्प्युटर बेस ॲप्टिट्यूड असणार आहे सी बी टी ए असणार आहे, त्याचे डॉक्युमेंटेशन आणि मेडिकल अशा पाच स्टेजमध्ये तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहेत. सी बी टी वनमध्ये तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला यामध्ये मित्रांनो तुम्हाला साठ मिनिटामध्ये साठ मिनिटाचा टायमिंग असणार आहेत. यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न हा एका मार्काला असणार आहेत. वन थर्ड निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहेत. यामध्ये पासिंगचा क्रायटेरिया असणार आहेत U R E W S चाळीस टक्के, ओ बी सी तीस टक्के, एस सी एस टी तीस टक्के आणि एस टीसाठी पंचवीस टक्के पासिंगचा क्रायटेरिया असणार आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी जे विद्यार्थी पासिंगच्या क्रायटेरिया पास झाला आहे त्यानंतर सेकंड स्टेज असणार आहेत. सेकंड स्टेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी सी बी टी टूमध्ये या ठिकाणी पार्ट वन हा नव्वद मिनिटं शंभर प्रश्न असणार, पार्ट बीमध्ये साठ प्रश्न पंच्याहत्तर मार्कांची तुमची एक्झाम असणार आहेत, क्वेश्चन असणार आहेत आणि वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला ई डब्ल्यू एस you आरसाठी चाळीस टक्के, ओ बीसाठी तीस, एस सी तीस आणि एस टीसाठी पंचवीसचा क्रायटेरिया असणार आहे. त्यामध्ये सिलेबससुद्धा देण्यात आले आहेत पार्ट बी, बी आणि सीमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी कॉम्प्युटर बेस ॲप्टिट्यूड असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये तुमच्या ठिकाणी जे विद्यार्थी पास झाले आहेत ते तुमच्या ठिकाणी सी बी टी ए तुमच्या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहेत. तर मित्रांनो हा फॉर्म कसा भरायचा, तुम्हाला हा फॉर्म आर आर बीचे ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म कसा भरला जातो याचा व्हिडिओ आपण बनवला आहे. लिंक खाल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनवर तुम्हाला मिळून जाणार आहे. याबरोबर तुम्हाला भारताचे जेवढे जेवढे आर आर बीचे झोन असतात त्या झोननुसार तुम्हाला ठिकाणी जागा देण्यात आले, तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मॉडिफाय ॲप्लिकेशनसुद्धा असणार आहेत, जे की मॉडिफाय ॲप्लिकेशनसाठी मित्रांनो दोनशे रुपये चार्जेस असणार आहेत. तुमचं काही चेंज करायचं तुम्ही या ठिकाणी तुम्ही करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आर आर बीचे झोन वाईज जागा आहेत. यामध्ये तुम्हाला U R, S C, S T, O B C, E W S total आणि एक्स सर्व्हिसमॅनच्या जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मुंबईमध्ये बघितलं तर मुंबईमध्ये C S R, C R आणि डब्ल्यू आरच्या या ठिकाणी जागा असतात. यामध्ये यू आरच्या जागा, एस सीच्या, एस टीच्या जागा असणार आहेत, O B C, E W एसच्या जागा आणि टोटल जागा आणि एक्स सर्व्हिसमॅनच्या जागासुद्धा तुमच्या देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, तर हे तुम्ही मित्रांनो रेल्वेमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.